आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
या दुर्दैवी घटनेमुळे विटे शहरात पसरली शोककळा. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा येथे झालेल्या भीषण अग्निकांडात चौघांचा गुदमरून मृत्यू झाला असून दोघे वाचवण्याच्या प्रयत्नात जखमी झाले आहेत. जुना वासुंबे रोडवरील सावरकर नगर भागात दोन भावांची स्टील फर्निचरची दुकाने आहेत. एका भावाचे दुकान श्री गणेश स्टील अँड फर्निचर तर दुसऱ्याचे हनुमान स्टील अँड फर्निचर. सकाळी 7:30च्या सुमारास दुकाने बंद असताना शेजाऱ्यांच्या लक्षात आले की दुकानाच्या शटरमधून धूर व ज्वाला बाहेर येत आहे. शेजाऱ्यांनी तात्काळ पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्र रूप धारण केले. फायर ब्रिगेडला कळवण्यात येताच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. 4 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर काहीसं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं, परंतु आत अडकलेल्या व्यक्तींना वाचवण्यासाठी दुसरा मार्ग नसल्याने गणेश फर्निचरच्या भिंती तोडून हनुमान फर्निचरमध्ये प्रवेश करण्यात आला. रेस्क्यू टीमने जखमींना बाहेर काढले, पण तोपर्यंत काळाने आपला डाव साधला होता. डॉक्टरांनी सांगितले की आत अडकलेल्यांचा गुदमरून मृत्यू झाला होता. या आगीत हनुमान स्टील फर्निचर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक विष्णू पांडुरंग जोशी, वय वर्ष 47, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी, वय वर्षे 42, मुलगी प्रियंका योगेश इंगळे, वय वर्षे 28 आणि 2 वर्षांची चिमुकली सृष्टी योगेश इंगळे या चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर मनीषा विष्णू जोशी, वय वर्षे 25 आणि सूरज विष्णू जोशी, वय वर्षे 22 हे किरकोळ जखमी झाले असून डॉक्टरांच्या उपचाराखाली आहेत. चारही मृतदेहांचा उशिरापर्यंत पोस्टमार्टम करून ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.